चला तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. पहा, दोन संख्याचा मसावी हा 24 असून लसावी हा मसावीच्या 6 पट आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? जर आपल्याला असा प्रश्न विचारला तर फक्त पट घ्यायची. काय घ्यायची? पट घ्यायची. आणि पट किती आहे? 6 आहे. तर ह्या 6चे 2 अवयव पाडायचे, 6चे 2 अवयव पाडायचे आणि ते पाहिजेत असामायिक अवयव पाहिजे, ते म्हणजे 2 आणि ते किती येतील? 3 दोन्ही 6. हे 2 अवयव पडले आणि आलेल्या अवयवाला किती न गुणायचं? ही जी मसावी दिली त्या मसावीनं गुणायचं दोघांनाही. 24 गुणाकारामध्ये 24. तर पहा 24 दोन्ही किती होतील? 48. आणि 24 त्रिक किती होतील? 72. आपल्याला लहान संख्या पण मिळाली, मोठी संख्या मिळाली. ही आहे लहान संख्या आणि ही आहे मोठी संख्या. लसावी काढायचा नाही, मसावी नाही, डायरेक्ट संख्या. ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये.